हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुमचे माझ्या Meheramaai Ki Rasoi या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे संक्रांती स्पेशल तिळगुळाची पोळी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. इथे मी घेतलेले आहे 1 कप तीळ, 1 कप गूळ, 2 टेबलस्पून मैदा, 4-5 विलायती आणि जायफळ आणि 2 कप कणिक घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेऊया. इथे आपले तीळ भाजून झालेले आहे. आपले तीळ हे गावठी होते म्हणून आपल्याला 15 मिनिट लागले आणि इथे जर आपले पांढरे तीळ असते तर 10 मिनिटात आपले भाजून झाले असते. इथे पाहू शकता तुम्ही तिळाचा रंग बदललेला आहे आणि तीळ चांगला फुगलेला पण आहे. आता आपण तीळ प्लेटमध्ये काढून घेत आहे. तीळ थंड होईपर्यंत आपण पोळीचा आटा भिजवून घेऊया. इथे मी चिमूटभर मीठ टाकत आहे. आपण इथे 2 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे, तो टाकत आहे. 2 टेबलस्पून आपल्याला तेल किंवा तूप मोहनासाठी पाहिजे आहे. हे सर्व टाकलेले साहित्य आपण चांगले मिक्स करून घेऊया आणि कणिक भिजवू. कणिक आपल्याला खूप सैलसरही भिजवायची नाही आहे आणि खूप घट्ट पण भिजवायची नाही आहे. आपले तीळ आता थंड झालेले आहे, ते मिक्सरला फिरवून घेऊ. इथे मी आपले तीळ थोडेसे असे पल्स मोडवर फिरवून घेतलेले. आपल्याला इथे जाडसरच पाहिजे, तुम्ही पाहू शकता. आता आपण यामध्ये गूळ टाकून फिरवून घेऊया. आणि जायफळ विलायती पूड यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे, विलायती पूड आणि जायफळ पूड टाकलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स केलेलं आहे. आता हे चांगलं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे, कारण आपल्याला पराठ्यामध्ये पोळीमध्ये भरायसाठी जे सारण लागते ते आपलं बारीक असायला हवं.
आपलं हे सारण आपल्याला इतकं बारीक पाहिजे की याचा असा लाडू वळला पाहिजे, असं सॉफ्ट पाहिजे आणि खूप बारीक प्रमाणात काढायचं आहे. चला तर मग आपण पोळी लाटून घेऊया. चला तर मग आपण पोळी लाटून घेऊया. इथे मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. अशी आपल्याला पाती लाटून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये असा चांगला गोळा बनलेलं सारण आपल्याला या पोळीमध्ये भरायचं आहे. माझ्या सांगण्याचा उद्देश हाच आहे की बारीक असलं तर आपल्याला कणकेला तो चांगला चिटकून बसेल. असं यामध्ये हे तिळगुळाचं सारण भरायचं आहे. ही पोळी आपली तयार झालेली आहे. ही पोळी आमच्याकडे तुपासोबत खातात. तुमच्या एरियात माहिती नाही मला कशासोबत खाल्ल्या जाते. आणि सात्विक आहार, त्यावर तुपाची धार.